जंगली जनावरांपासून शेतातील पिकाचं रक्षण करण्यासाठी शेतातील धुऱ्यावर तारेचं कंपाऊंड करून त्यामध्ये विद्युत प्रवाह सोडला. विद्युत प्रवाह असलेल्या तारेचा स्पर्श होऊन एका 33 वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना यवतमाळच्या वडगाव पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या धानोरा येथे घडल्याचं समोर आलं आहे. अंकुश नेवारे असं मृतक शेतकऱ्याचं नाव आहे. जंगली जनावरांपासून शेतातील पिकाचं रक्षण करण्याकरता बरेच शेतकरी हे शेतात तारेचं कंपाऊंड करून त्यामध्ये विद्युत प्रवाह सोडतो. असाच विद्युत प्रवाह शेतातील तार कंपाऊंडमध्ये सोडण्यात आला होता. मृतक शेतकरी हे आपल्या शेतात पाहणीसाठी गेले असता चुकीने त्यांचा स्पर्श हा विद्युत प्रवाहित तारेला झाला. त्यामुळे ते जागेवरच कोसळले. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळावर धाव घेतली. मात्र तोपर्यंत अंकुश यांची प्राणज्योत मालवली होती. यानंतर वडगाव पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रवाना केला. अंकुशच्या दुर्दैवी मृत्यूमुळे धानोरा गावावर शोककळा पसरली आहे.